जोहार, मी आहे RAANURADE sir Bardi आणि तुमचं स्वागत आहे आपल्या खास कार्यक्रमात Adivasiyat the voice of tribesवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका गहन आणि सुंदर विचारावर, आदिवासीयतवर. आदिवासीयत म्हणजे केवळ एक जीवन पद्धती नाही, तर हजारो वर्षांपासून आपल्या पूर्वजांनी जपलेलं तत्वज्ञान आहे. हे आपल्याला शिकवतं निसर्गाशी एकरूप होऊन कसा जगायचं. आजच्या जगात विकासाच्या नावाखाली आपण निसर्गाचं मोठं नुकसान पाहत आहोत, पण आदिवासी दृष्टिकोन आधी वेगळा आहे. आदिवासींसाठी निसर्ग हा फक्त संसाधनांचा भांडार नाही, तर तो त्यांच्या अस्तित्वाचा आत्मा आहे. झाडं, नद्या, पर्वत, प्राणी हे त्यांच्यासाठी सजीव आहेत, कुटुंबाचा एक भाग आहेत. ते निसर्गाकडून फक्त आवश्यकता इतकंच घेतात, त्याचं शोषण कधीच करत नाहीत. निसर्ग पूर्वजांचा आशीर्वाद आहे. त्यांच्या मते निसर्गाचं अतिशोषण हे पाप आहे. हा दृष्टिकोन फक्त पर्यावरण संरक्षणापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या जीवनाला घडवणाऱ्या नैतिकतेचं द्योतक आहे. आदिवासी मानतात की निसर्ग आपल्याला पूर्वजांनी दिलेला एक खजिना आहे, ज्याचं आपल्याकडे जतन करण्याचं पवित्र कर्तव्य आहे. आज आपण शहरं उभी केली, पूल बांधले, पण त्याचवेळी नद्या प्रदूषित केल्या, जंगलं नष्ट केली आणि पर्यावरणाचा समतोल बिघडवला. याचे परिणाम म्हणजे आपल्यासमोर उभे असलेले हवामान बदल, पाणी टंचाई आणि अनेक संकटं. अशा वेळी आदिवासीयत आपल्याला मार्ग दाखवते. ती सांगते, खरा विकास हा निसर्गाचा नाश करून नव्हे, तर त्याच्यासोबत हातात हात घालूनच होऊ शकतो. आदिवासी जीवनशैलीचं सौंदर्य असं आहे की तिथे तंत्रज्ञान तिथं निसर्ग वाचवण्यासाठी वापरलं जातं, निसर्ग नष्ट करण्यासाठी नाही. त्यांच्या परंपरांमध्ये निसर्गाला विश्रांती देण्याची, त्याचा आदर करण्याची एक खोल शहाणपणाची जाण आहे. आज भविष्याचा मार्ग आदिवासीयत आहे. मानवजात अशा वळणावर उभी आहे की जिथून आपल्याला दोन पर्याय दिसतात. एक म्हणजे भौतिक लोभाच्या मागे धावत निसर्गाला गमावणं, किंवा दुसरं म्हणजे आदिवासींच्या तत्वज्ञानातून प्रेरणा घेऊन टिकाऊ भविष्य घडवणं. आदिवासीयत आपल्याला आपल्या मुळांकडे परत घेऊन जाते. ती आपल्याला शिकवते, भौतिक समृद्धीपेक्षा आध्यात्मिक आणि नैसर्गिक समृद्धीचं मोल सर्वाधिक आहे. हे केवळ आदिवासींसाठीच नव्हे, तर संपूर्ण मानवजातीसाठी एक आदर्श मार्ग आहे. मित्रांनो, निसर्गाचे खरे रखवालदार आपणच आहोत. आजच्या विकासाच्या नावे जंगलं तोडली जात आहेत, नद्या दूषित केल्या जात आहेत, डोंगर कोसळवले जात आहेत. पण लक्षात ठेवा, आदिवासी समाजासाठी निसर्ग हा फक्त संसाधन नाही, तर जीव आहे. झाडं ही आपल्या आईवडिलांसारखी आहेत, नद्या हे आपल्या सांस्कृतिक शिरा आहेत, डोंगर आणि प्राणी हे आपल्या अस्तित्वाचा अविभाज्य अंग आहेत. आदिवासी निसर्गाकडून फक्त गरजेपुरतंच घेतात, जास्त नाही, कारण त्यांचा विश्वास आहे, निसर्गाचा शोषण म्हणजे पाप. हा खरा धर्म आहे.
आजच्या आधुनिक काळात आपण भौतिक प्रगतीकडे धावलो, पण निसर्ग हरवला. हवा, पाणी, जंगल सगळा संकटात ढकललं. अशावेळी आदिवासीयत आपल्याला सांगते की खरा विकास तोच जो निसर्गाला सोबत घेऊन होतो, निसर्गाचा शत्रू बनून नाही. माझ्या मित्रांनो, जर आपल्याला आपल्या पिढ्यांचं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आदिवासी जीवनशैलीतलं हे तत्वज्ञान स्वीकारावं लागेल. भौतिक श्रीमंतीपेक्षा आध्यात्मिक आणि नैसर्गिक श्रीमंती मोठी आहे, हा संदेश जगाला द्यायचा आहे. आज माझे व्हिडिओ एक हजार लोक व्हिडिओ पाहतात, पण सबस्क्राईब करत नाही. पण मला विश्वास आहे की आज पाहणारे तुम्हीच पुढं जाऊन हा आदिवासी आवाज जगभर पसरवाल. जर तुम्हाला खरंच वाटतं की Adivasiyat the voice of tribes जगाला ऐकू जावं, आपला हा संघर्ष आणि विचार पसरावा, तर लगेचच सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना, कुटुंबाला, समाजाला. कारण लक्षात ठेवा, तुमचं प्रत्येक सबस्क्राईब, प्रत्येक शेअर हा आपला आदिवासी आवाजाचा आणखी प्रबळ नाद आहे. ही फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. जोहार, आदिवासीयत की जय. चला तर मग निसर्गासोबत आणि आदिवासीयतच्या मार्गावर एकत्र पाऊल टाकूया.